त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामपंचायत ओझरखेड येथील उपकेंद्रासह प्राथमिक शाळेच्या इमारतीचे निकृष्ट दर्जाचे बांधकाम असल्यामुळे स्लॅब गळका असून याकडे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. उपकेंद्र आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या छत सिमेंटचे स्लॅब असून पूर्णतः स्लॅबला मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. षटकोनी वर्ग खोल्या, स्वयंपाकगृह देखील गळक्या असल्यामुळे प्रशासनानं तात्काळ दुरुस्ती करावी अशी पालकांनी मागणी केली आहे. तसेच उपकेंद्रामध्ये रुग्णाच्या उपचारादरम्यान पाऊस आल्यास छत्रीचा आधार घ्यावा लागतोय असं ग्रामस्थांनी सांगितलंय. या समस्येबाबत ग्रामपंचायतीला वारंवार पाठपुरावा करूनही शिक्षण, आरोग्य याकडे लक्ष दिले जात नाही असा ग्रामस्थांकडून आरोप करण्यात आलाय. यावेळी शंका समाधान करताना प्रशासनाकडे कामाचे अंदाजपत्रक तयार करून मागितले असता इतकी रक्कम आणणार कोठून असं अभियंत्यांनी सांगितलंय. यावेळी उपसरपंच काळू गवळी यांनी 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलेलं आहे. यावेळी सरपंच रुपाली गवळी, सदस्य विलास किरकिरे, सुनील काटकरी, रवींद्र गवते, सुरेंद्र चौधरी, राहुल बरफ, मच्छिंद्र भोये, प्रकाश भोये, संजय पढेर, सीताराम भोये, महेश चौधरी, संजय पागी, दिनेश चौधरी, रवींद्र चौधरी, निवृत्ती किरकिरे, संदीप पढेर तसेच ग्रामसेवकांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
मी आहे काळू पंडित गवळी, उपसरपंच ओझरखेड. आतापर्यंत आरोग्य केंद्राचे गळतूट म्हणाले ते तक्रार केलेली आहे. तर आम्ही आतापर्यंत त्याच्यासाठी दोन वेळा काम केलेलं आहे, पण ते काय काम काय सक्सेस होत नाही. ते हवेनी उडून जात आहे. उडून जाण्यामुळं ते काय सक्सेस होत नाही. आणि आत्ताचे जे जूनमध्ये उडलेलं आहे तेव्हा आपला आराखडा अगोदर बनलेला होता, म्हणून आपल्याला काम काय ते घेता आले नाही. म्हणून आम्ही आता तात्पर्य बाडगण टाकलेला आहे. पण शासनाने याच्यासाठी हे काय आपल्याला काय एवढी मोठी निधी आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आहे नाही, म्हणून शासनाने त्याच्यावर थोडीफार दखल घेतली पाहिजे. का तर ते एवढा मोठा आपल्या काय ग्रामपंचायतीला निधी येत नाही. आता जो उर्वरित असतो तो इतर जागा खर्च होऊन जातो. आता दुसरी गोष्ट, आपले शाळेचा असा विषय आहे का ती एवढी मोठी शाळा आहे ती आम्ही दोन तीन वेळा जे पण आपले आणि हे दुसाने साहेब त्यांना बोलवल्यानंतर ते काय सांगायचे, तुम्ही एवढा मोठा पैसा कुठून आणणार? मग त्यांना आम्ही म्हणालो, म्हणे तुम्ही एस्टिमेट द्या फक्त, आम्ही आमच्या हिशोबाने बघतो. पण ते काय काय सांगायचे का बा हा पैसा आणणं शक्य नाही. म्हणून आम्ही काय केलं, तात्पर्य त्याच्यावर पण बाडधन टाकलेला आहे. पण बाडधन आणि का पाणी थांबत नाही. का तर ते पाणी एवढं पडतं का प्रमाण नाही. आता दुसरी गोष्ट, आता इथून पुढं आम्ही 8 ते 10 दिवसात बघतो काय जेवढं आमच्या चांगलं होईल तेवढं आम्ही करणार आहे. दुसरी गोष्ट, शासनाने त्याच्या जे बिल्डिंग आहे ते पूर्णपणे आतापर्यंत मी ते लहान असताना बनेल आहे, आपल्याला ते माहीत नाही, पण मग जर इथे येऊन चेक करून त्यांनी जे पण असेल ते दिलं पाहिजे. आता एक गोष्ट अशी आहे का आम्ही जेव्हा जेव्हा जायचो तेव्हा तेव्हा ते लोक विषय काढायचे, पण आम्ही पण त्यांना पत्र दिलेलं आहे, नाही असं नाही, पण त्यांनी का अजूनपर्यंत दखल घेतली नाही.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मनोज वाजेसह शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.